गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आज खूपच एक दुःखद न्यूज आहे, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. पण असो, माणसाच्या जीवनात चढाव उतार होत राहतात. तर चला, आजची सकाळ कशी? आजची सकाळ सुमसुम आहे. योगा वगैरे केला, तर आता मी काढत आहे व्हिडिओ. <laughs> व्हिडिओ काढून नाही यायचं, जाऊ दे, नंतर तुम्हाला गेल्यावर माहीतच पडेल. तर चला, आता व्हिडिओ काढून घेतो. हां.
व्यायाम करायला चालत जात जा. होय.
मारू नाही बेटा, मार. Bad manners, bad boy.
ठीक आहे.
पप्पा आहे ना आपले?
आ आ आ आ.
गुरुची सईची त्याच्या पप्पासोबत मस्ती झाल्यावर मग गुरुला सोडून दिलं माझ्या मम्मीकडे. आणि मम्मीकडे आज एक आम्हाला एक सरप्राईजच होतं.
आज खूप मजा येऊन राहिली पाण्यात उडी झाली खूप दिवसानंतर. ये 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 ना तुम्ही मस्त मस्त रील बनवल्या. लगी आग सावन की
चला, झालं ना.
पुन्हा घ्या डायलॉग. मस्त पाणी येऊन राहिलं. मी मस्त आंघोळ केली, मजा आली.
माझ्या गुरुलाही मराठी गाणी खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. निकचे, रितेश कांबळेचे, प्रकाश नाकती यांचे, नादखुळा यांचे, रोहित शिंदे यांचे गाणी खूप आवडते. तो लाजून राहिला, तो नाचत होता ॲक्च्युली, मी म्हणून व्हिडिओ काढत होती, पण तो मग त्याला समजलं मी व्हिडिओ काढत म्हणून तो लाजला.
तर असं झालं. आता आम्ही ओलं वगैरे रील वगैरे काढली मस्त. आता गुरुला वगैरे आणलं. आज सकाळी काय झालं, मम्मीच्या घरी गेलं गुरुला सोडासाठी. हे किसे उचल का इथलं मॅर पायांचं. हे असं करत असते का मूर्खासारखं? शाळेत जातो ना आपण.
आता मम्मी, तू म्हणतो केस खुले ठेवत होते.
केस खुले, पण असं इथं क्लिप लावायची किंवा बेल्ट आहे ना सर, जमान्याचे बेल्ट पडले आहे ना आपल्या इथं.
कुठे?
तिच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही, नंतर बोलतो ते आता. तर सकाळी गेलो तर मम्मीचा स्वयंपाक झाला होता, तर मग मी फोन नव्हता नेला, तर मग शूट नाही केला. माझे पप्पा आले आणि त्यांनी जेवायला घेऊन गेले, मग तिथे जेवले हे. मी आली आईसाठी मग डाळभाजी आणि भाकर केली. अर्ध्यातच मग पाणी आलं, तर मग वर गेली, रील वगैरे बनवले, आली साफसफाई केली, गुरुला आणलं. तर असं आहे. तर ॲक्च्युली आहे की नाही, <laughs> काल काय झालं, Instagramचे माझे 16,000 फॉलोअर कमी झाले, केले मी केले, हो मी केले 16,000 फॉलोअर कमी. तर कसे, आता तुम्हाला माहीत आहे Instagramवर एक नवीन फीचर आला आहे, म्हणजे आपण आपले फॉलोअर्स जे असतात ना, जे आपल्याला फॉलो करतो, तिथे क्लिक करायचं, तिथे फ्लॅग्ड रिव्ह्यू म्हणून येते, फ्लॅग्ड रिव्ह्यू. तिथे आल्यावर तिथे जायचं, ते जेवढे अकाउंट होते तिथे माझे 20,000 लिहिले होते, तिथे ती 20,000 अकाउंट होते, त्या अकाउंट रिमूव्ह करायचे होते. आता त्याचं तुम्ही ताई 16,000 एकदम रिमूव्ह झाले. हो, याच्यासाठी तुम्ही पाहू शकता यूट्यूबवर पण सर्च करून त्याचं काय आहे. ॲक्च्युली जे 20,000 जे अकाउंट होते की नाही, ते इनॲक्टिव्ह होते, म्हणजे फ्रॉड नव्हते, इनॲक्टिव्ह होते. आणि काही असे अकाउंट होते ज्यांनी वेगवेगळ्या मार्गाने फॉलोअर वाढवले होते, समजू शकता ना. म्हणजे काही असे अकाउंट असतात आपल्याला जे फॉलो करतात, जे पैसे देऊन ते फॉलोअर वाढवतात, तर ते होते काही अकाउंट. आणि त्याच्यानंतर काही असे अकाउंट होते बा उघडलं त्यांनी तेवढ्यापुरती आणि मग आपल्याला फॉलो केलं, फॉलो केल्यानंतर मग होऊ शकते त्यांचं अकाउंट काही कारणास्तव बंद झालं असेल, किंवा आपण कधी कधी होते की नाही आपल्याला पासवर्ड आठवत नाही, तर मग आपण एकदम दुसरं अकाउंट उघडून घेतो. असे इनॲक्टिव्ह अकाउंट जे लाईक नाही करत, सबस्क्राईब नाही करत, व्ह्यू पण नाही देत, म्हणजे ते ओपनच नाही, असे डिॲक्टिवेट सारखेच असतात ते. तर असे ते अकाउंट होते. आणि ते अकाउंट याच्यासाठी मला डिलीट करणं गरजेचं होतं. मला म्हणजे ते त्यांनी जो आणलेला आहे हे फीचर, त्याच्यामध्ये असं होतं की आपण हे जे अकाउंट आहे हे फ्लॅग रिव्ह्यूवाले, यांच्यामुळे काय होते, आपण समजा व्हिडिओ टाकला, त्यांच्यापर्यंत गेला, तर त्यांच्या अकाउंटवर तो कोणी पाहत नाही, मग तो पुढे काही जात नाही, असं आहे ते. म्हणजे एंगेजमेंट कमी होऊन जाते सरळ सरळ आपल्या आपल्या रील्सची. तर त्याच्यामुळे मला ते रिमूव्ह करणं गरजेचं होतं, कारण आपण एवढी मेहनत करतो आणि जर ह्या अशा 20,000 अकाउंटपर्यंत पोहोचले ती पहिले, तर नंतर पुढे जाणारच नाही. म्हणून मग मी आता छातील माती लावली आणि ते 20,000 म्हटलं ऑल रिमूव्ह, ऑल रिमूव्ह म्हटलं 16,000 कमी झाले त्याच्यातले, बहुतेक 4,000 अकाउंट ॲक्टिवेट वगैरे असेल तर माझे 4,70 झाले होते, माझे 4,70,000, तर पुन्हा मी घसरली. पण असो, जिद्द ना सोडली, <laughs> काम करत राहायचं. आणि मी आता वरच्यावरच ते फ्लॅग रिव्ह्यूमधले तेव्हा तेव्हाच रिमूव्ह करून टाकत जाईन फॉलोअर. कशाला आपल्याला असे म्हणजे इनॲक्टिव्ह अकाउंट्स म्हणजे पाहिजे, म्हणजे कसं आहे ते काही ॲक्टिव्ह नाही राहत, पाहत नाही, व्ह्यू नाही देत, त्याच्यामुळे ते रिमूव्ह केलेलंच बरे आहे नाही का. मग फॉलोअर्समध्ये पडून काही फायदा नाही आहे ना. आणि कसं आहे, खूप लोक असे बा पाहतात व्हिडिओ, खूप लोकांना सवय असते कमेंट न करण्याची, लाईक न करण्याची, पण निदान ते व्हिडिओ पाहतातच आता. तर असं आहे, म्हणून मी ते केलं. मलाही खूप असं मन दुखलं. पहिले मी एकदम ऑल रिमूव्ह केलं, पण नंतर विचार केला, समजा म्हणजे आज 5 लाख झाले असते, समजा मग असा फतवा जर आणला इंस्टाग्रामनी की जे असे फ्लॅग रिव्ह्यूवाले अकाउंट आहेत त्यांनी स्वतः जर रिमूव्ह केलं तर अचानक ते कमी होऊन जाते. त्याच्यापेक्षा मीच कमी करून घेतले. आणि आता रोज डेली मी अपडेट राहते की आज कुठला आला का फ्लॅग रिव्ह्यूमध्ये, त्याच्या आलं असेल तर मी तेव्हाच तो रिमूव्ह करून टाकेन. तुम्ही पण ॲक्टिव्ह असाल इंस्टावर तर बरं, नाही तर मग केव्हाही फ्लॅग रिव्ह्यूमध्ये आपलं अकाउंट जाऊ शकते. आता असं आहे, आता मी तर ते डिलीट केलं आहे, तुम्हाला मी दाखवले असते, तरी पण तुम्ही यूट्यूबवर पहा इंस्टाग्राम फ्लॅग्ड रिव्ह्यूचा अर्थ काय होते, तर तुम्हाला माहीत पडेल की माझे 16,000 फॉलोअर एकदम कसे काय कमी झाले. ॲक्च्युली 20,000 दिसत होते, पण ते 16,000च फॉलोअर त्यांनी कमी केले. तर असो, मन थोडंसं नाराज झालं, पण असो, मला ॲक्टिव्ह अकाउंट भेटतील ना. 16,000, 16,000 इनॲक्टिव्ह अकाउंट ठेवून मी काय करू, नाही काय? तर असं होतं. म्हटलं चला तुम्हाला सांगून द्या, म्हणून स्टेटस ठेवलं होतं काल इंस्टाग्रामवर की बा माझे आज 20,000 फॉलोअर कमी होणार आहे.
तर चला आता जेवण वगैरे केलं. आज खिचडी आणि डाळभाजीच होती. डाळभाजी केली होती आईसाठी, ते उरली होती, मग खिचडी लावून दिली. गरम गरम खिचडी आणि डाळभाजी खाल्ली. कारण की पप्पा डाएटवर आहे. आता संध्याकाळी त्यांची एक भाकर आहेच ऑलरेडी. आम्हाला काही नाही, हलकं फुलकं पाहिजे. चला आता झाला आता अंधार झाला, आता आम्ही झोपतो. आणि जर कोणाला इंस्टाग्रामवर असे फ्लॅग रिव्ह्यू आले असेल तर बघा आणि थोडंसं सर्च करा यूट्यूबवर काय आहे काय नाही. मी तर केलं, मी तर ते रिमूव्ह केले. चला, तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. आणि अरे टिकली पडली काय? <laughs> बरं ठीक आहे. आणि कसा होता व्लॉग नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.